नमस्कार मंडळी, Entertainment World YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर आज होणार आहे भाऊंचा धक्का आणि भाऊंच्या धक्क्यामध्ये अभिजित सावंतचं eviction होण्याची दाट शक्यता आहे. मंडळी, या आठवड्यात वोटिंग लाईन्स बंद असल्या तरी अभिजित सावंत याचं eviction होणार आहे अशी चर्चा सध्या वर्तवली जात आहे. नेमका हा विषय काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर छोटीशी विनंती, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, तुम्हा सर्वांना माहीत आहे की या आठवड्यात वोटिंग लाईन्स बंद असल्यामुळे सध्या eviction होणार नाही. परंतु मंडळी, या आठवड्यातील भाऊंचा धक्का खूप ट्विस्टनं भरलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि या आठवड्यामध्ये अभिजित सावंत यांचं फेक eviction दाखवलं जाऊ शकतं. घरातील इतर सदस्यांना घाबरवण्यासाठी हे खोटं eviction करण्यात येणार आहे अशी चर्चा वर्तवली जात आहे. अभिजित सावंतचं खोटं eviction करून त्याला घरातीलच एका सिक्रेट रूममध्ये ठेवण्यात येणार असल्याची चर्चा केली जात आहे. तसेच घरामध्ये आता नवीनच मर्डर मिस्ट्रीचा टास्क देखील येऊ शकतो. तसेच अशी माहिती येत आहे की आजच्या भाऊच्या धक्क्यामध्ये नवीन सदस्याची वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे. तर मंडळी, आजचा भाऊचा धक्का खूप सरप्राईजने भरलेला असणार आहे, त्यामुळे भाऊचा धक्का पाहण्यासाठी मजा येणार आहे. तसेच मंडळी, अभिजितच्या इव्हिक्शनवर तुमचं काय मत आहे कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच big boss मराठीतील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह Entertainment World YouTube चॅनलमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.